ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका अशा प्रश्नाचा विचार करणार आहोत जो खरं तर अनेकांना पडतो.
कोणता प्रश्न?
की आपल्याला खरंच काहीतरी हवं असेल, समजा काही मार्गदर्शन हवं असेल, तर ते ईश्वराकडून कसं मिळवायचं?
महत्वाचा प्रश्न आहे.
आणि यासाठी आपल्याकडे श्रीमाताजींच्या विचारांचा आधार आहे. विशेषतः ईश्वराकडून काय आणि कसे मागावे याबद्दल ते काय म्हणतात ते पाहूया.
हो, चला बघूया.
तर मूळ मुद्दा अगदी साधा वाटतो नाही का, की काही हवंय किंवा दिशा हवीय, तर ईश्वराकडून कसं मिळेल?
हं. हं. हं.
श्रीमाताजींच्या म्हणण्यानुसार पहिली पायरी एकदम स्पष्ट आहे, मागावं लागतं.
बरोबर, मागितल्याशिवाय कसं मिळणार?
पण गंमत अशी आहे की केवळ तोंड देखल्या मागणं नाही चालणार, पूर्ण विश्वास हवा. आणि अजून एक गोष्ट, आपल्याला जे हवं वाटतं तेच मिळेल असं नाही म्हणे.
अच्छा.
तर ज्याची आपल्याला खरंच गरज आहे ते मिळतं.
अगदी बरोबर बोललात. आणि इथेच म्हणजे पहिली गडबड होते लोकांची.
कशी?
अनेक जण काय करतात, आधी स्वतःचे शंभर मार्ग वापरून बघतात, सगळी धडपड करतात.
हम्म. हो, करतात तर.
आणि मग जेव्हा काहीच चालत नाही तेव्हा मनातल्या मनात अपेक्षा करतात की देवाने आता मदत करावी, पण स्पष्टपणे मागत नाहीत.
हां.
आपण बघा ना, एखाद्या सामान्य माणसाकडे काही मागायचं असेल तर किती स्पष्टपणे मागतो.
हो की नाही?
मग ईश्वराकडून, ज्याला आपण सर्वज्ञ मानतो, त्याच्याकडून न मागता मिळण्याची अपेक्षा करणं हे थोडं विचित्र नाही का वाटत?
आहेच. जणू काही त्याने आपलं मन ओळखून सगळं करावं.
बरोबर.
किंवा मग दुसरी टोकाची भूमिका असते बऱ्याचदा.
ती कोणती?
काही जण जवळजवळ हक्काने सांगतात, मला ही गोष्ट हवीच आहे आणि देवाने ती द्यायलाच पाहिजे, नाहीतर तो देव कसला.
अरे बापरे, ही तर मागणी झाली, प्रार्थना नाही.
हो ना. आणि इथे एक मूलभूत प्रश्न आहे, आपल्याला नक्की कशाची गरज आहे हे तरी आपल्याला नीट माहीत असतं का? किंवा आपल्या मर्यादित समजुतीतून आलेला विचार.
अगदी.
आणि हीच दुसरी मोठी अडचण आहे. मला हेच हवं असं म्हणून आपण काय करतो?
काय?
आपण आपली इच्छा ईश्वरावर लादतो आहोत.
हम्म.
मग ती पूर्ण झाली नाही की तक्रार सुरू, देवाने ऐकलं नाही.
आणि समजा पूर्ण झाली तरी?
तरीही तक्रारच, कारण त्याचे परिणाम आपल्याला अपेक्षित नसतात किंवा त्रासदायक ठरतात.
म्हणजे दोन्हीकडे तक्रारच?
हो, कारण अशा मागण्यात अनेकदा ईश्वराशी खरा संबंध जोडलेला नसतो, प्रामाणिकपणा नसतो, फक्त एक व्यवहार असतो.
मग अशा व्यवहाराला ईश्वराने प्रतिसाद का द्यावा?
बरोबर.
का द्यावा?
ठीक आहे, पण समजा कुणीतरी खऱ्या अर्थाने, अगदी प्रामाणिकपणे, पूर्ण श्रद्धेने काहीतरी मागितलं, मग काय होतं?
मग गोष्ट वेगळी आहे. जेव्हा प्रामाणिक श्रद्धा असते तेव्हा ईश्वर आपल्या मर्यादित बुद्धीच्या पलीकडे पाहतो.
म्हणजे?
त्याला कळतं की आपल्यासाठी खऱ्या अर्थाने काय आवश्यक आहे, काय कल्याणकारी आहे.
त्यामुळे तो तेच देतो जे आपल्या हिताचं आहे, जरी आपण ते मागितलेलं नसेल तरी.
पण जर कोणी हट्टच केला की मला हेच पाहिजे?
हं. हं. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. जर कोणी हट्टच धरला, अगदी जीवाचा आटापिटा करून तेच मागत राहिला, तर कधीकधी ईश्वर ते देतो सुद्धा.
देतो, हट्टाने मागितलेलं.
हो, पण कशासाठी? तर त्या व्यक्तीला स्वतःहून कळावं की तिची मागणी, तिची समज चुकीची होती.
अरे देवा.
मग अर्थातच जेव्हा त्या हट्टामुळे त्रास होतो तेव्हा काय होतं?
पुन्हा ईश्वरालाच दोष.
बरोबर.
म्हणजे मिळालं आणि त्रास झाला तरी तक्रार, नाही मिळालं तरी तक्रार.
हं.
यातून बाहेर कसं पडायचं? योग्य मार्ग कोणता मग?
हो, हा प्रश्न महत्वाचा आहे. केवळ मागत राहणं किंवा हट्ट करणं उपयोगी नाही हे तर स्पष्ट आहे.
मग काय करायचं?
इथेच खरा मार्ग समोर येतो. श्रीमाताजी त्याला अभीप्सा म्हणतात.
अभीप्सा म्हणजे काय नक्की?
अभीप्सा म्हणजे सत्य जाणण्याची, आपल्या मूळ उगमाकडे जाण्याची, आपल्या अस्तित्वाचं खरं स्वरूप समजून घेण्याची तीव्र, शुद्ध इच्छा.
ही मागणी नाहीये म्हणजे?
नाही, ही एक ओढ आहे. अशा अवस्थेत माणूस मला हे दे, ते दे असं म्हणत नाही.
मग?
तो स्वतःला ईश्वराच्या इच्छेपुढे समर्पित करतो. तो म्हणतो, माझ्यासाठी जे खऱ्या अर्थाने आवश्यक आहे, जे माझ्या उच्चतम कल्याणासाठी आहे, ते तू कर.
अच्छा.
मला सत्याच्या मार्गावर घेऊन चल. तुझ्या अनंत प्रज्ञेला जे योग्य वाटतं ते मला दे. ही शरणागती आहे.
हे ऐकायला खूप म्हणजे आदर्श वाटतं, स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून ईश्वरी योजनेवर विश्वास ठेवणं. पण यात धोका नाही का?
धोका? कसला धोका?
म्हणजे आपण स्वतः काहीच मागितलं नाही तर आपल्याला जे हवंय ते मिळेल कसं? गोष्टी आपल्या मनाप्रमाणे नाही घडल्या तर नुकसान होणार नाही आपलं?
नुकसान नाही, उलट फायदाच होतो. कारण जेव्हा आपण स्वतःच्या मर्यादित बुद्धी आणि इच्छांच्या पलीकडे जातो
आणि ईश्वरी प्रज्ञेवर विश्वास ठेवतो,
तेव्हा चूक होण्याची शक्यताच नसते. ईश्वर कधीही आपल्यासाठी अपायकारक गोष्ट करणार नाही.
हम्म.
खरं तर आपलं मर्यादित ज्ञानच आपल्याला अनेकदा चुकीच्या मार्गाला नेतं.
हे खरंय. आणि गंमत म्हणजे ही शरणागतीची अवस्था पटकन येत नाही.
नाही येत असणार.
अनेकदा खूप धडपड, असंख्य चुका, दुःख, निराशा हे सगळं अनुभवल्यानंतरच व्यक्ती त्या टप्प्यावर येते.
जेव्हा ती म्हणते, बास झालं माझं, आता तूच सांभाळ.
अगदी, मी इथे आहे, माझा स्वीकार कर आणि मला योग्य तो मार्ग दाखव.
आणि तेव्हा गोष्टी सुरळीत होतात.
आश्चर्य म्हणजे जेव्हा ही खरी शरणागती येते तेव्हाच गोष्टी खऱ्या अर्थाने मार्गी लागतात.
तर याचा अर्थ असा होतो की काय मागावं यापेक्षा कसं मागावं किंवा मागण्यापलीकडे जाऊन स्वतःला कसं समर्पित करावं हे जास्त महत्वाचं आहे.
नक्कीच.
आपल्या इच्छा लादण्याऐवजी खऱ्या गरजेसाठी आणि योग्य मार्गासाठी ईश्वरी प्रज्ञेकडे स्वतःला सोपवणं हाच खरा मार्ग दिसतोय.
अगदी. आणि हा विचार प्रत्येकाने करायला हवा. आपल्या मागण्या, आपल्या प्रार्थना या खरंच गरजेतून येतात की केवळ वरवरच्या इच्छांमधून?
हम्म.
आणि त्याही पलीकडे जाऊन आपल्या वैयक्तिक इच्छांपेक्षा काहीतरी बृहत्तर, म्हणजे अधिक मोठं काहीतरी.
म्हणजे बृहत्तर कल्याण.
हो, बृहत्तर कल्याणासाठी, ईश्वरी योजनेसाठी स्वतःला समर्पित करण्याची आपली तयारी आहे का? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.